एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, Life of Freedom या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आणि यावेळेसही आपण बघणार आहोत की nifty 50चा एक हिरा, तो डायमंड आपण बघणार आहोत. तर त्या डायमंड nifty 50च्या कंपन्यांमधली ज्या 50 कंपन्या आहेत nifty 50च्या, तर त्यामधली आज आपण तिसरी कंपनी बघणार आहोत. तर या अगोदर आपण दोन कंपन्यांचं विश्लेषण आपण बघितलं आहे. तर त्या कंपन्यां nifty 50मध्ये कशा आल्या, तर त्या NSEच्या वेबसाईटमध्ये जाऊन आपण कशा शोधायच्या, तर याबद्दल आपण माहिती घेतली. त्यानंतर त्या NSEच्या वेबसाईटवरून त्या रँकिंग कशा करायच्या, 1 to 50 पर्यंत आपण त्याचं रँकिंग केलं. तर त्यामध्ये पहिली कंपनी जी आपण बघितली HDFC bank बघितली. त्यानंतर 2 नंबरला होती ती ICICI bank होती आणि 3 नंबरला आहे ती आज reliance इंडस्ट्रीज. तर आपण आज reliance इंडस्ट्रीजबद्दल माहिती घेणार आहोत. आणि आपण जाणला की स्टॉक मार्केटची जी इन्व्हेस्टमेंट आहे तर ही एक आपल्याला एक ॲडिशनल इन्कम त्यामध्ये आपल्याला जनरेट करू शकते. तर हे सर्व तुम्ही बघण्या अगोदर मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये एक डिस्क्लेमर दिलेला आहे, तर नक्कीच तो तुम्ही बघावा आणि त्यानंतरच तुम्ही तुमच्या इन्व्हेस्टमेंट ही करावी आणि तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला नक्कीच तुम्ही त्यामध्ये विचारूनच तुम्ही तुमची इन्व्हेस्टमेंट करावी. तर हा जो व्हिडिओ आहे हा एज्युकेशन पर्पज व्हिडिओ आहे. तर यामध्ये आज आपण reliance ची माहिती घेणार आहोत आणि reliance चा मार्केट कॅप काय आहे, त्यानंतर reliance ची सध्याची पोझिशन काय आहे, तर ह्यावर आपण डिस्कस करणार आहोत. तर बघूया तर आपण reliance ची काय पोझिशन आहे आज मार्केटमध्ये. तर reliance इंडस्ट्रीजची माहिती बघण्या अगोदर आपल्याला reliance इंडस्ट्रीजची ही माहिती आपण screener.in या नावाच्या वेबसाईटवर बघणार आहोत. तर या वेबसाईटवरती आपल्याला त्या reliance इंडस्ट्रीजचे फंडामेंटल्स आपल्याला त्या जाणून घ्यायचे आहेत. तर फंडामेंटल्समध्ये कंपनीचा मार्केट कॅप काय आहे तर ते आपण बघणार आहोत. तर कंपनीचं जे मार्केट कॅप आहे ते 16,54,941 करोड एवढं आहे. त्यानंतर कंपनीची करंट प्राइस आहे 1223 आणि आतापर्यंत कंपनीने हाय 1609 आणि 1202 हा त्याचा लो घेतलेला आहे. तर डिव्हिडंड यील्ड आतापर्यंत 0.41% दिलेला आहे कंपनीने आणि कंपनीचा जो स्टॉक पी आहे तो 24.4 आहे. तर रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉई कंपनीने दिलेला आहे 9.61 आणि डेप्ट टू इक्विटी रेशिओ हा 0.44 आहे. तर ही एक चांगली गोष्ट आहे. तर हा रेशिओ जर जास्त असेल, डेप्ट टू इक्विटी रेशिओ जर जास्त असेल तर कंपनीची लायबिलिटी वाढत असते. आता कंपनीची लायबिलिटी कमी आहे तर आपल्याला माहिती आहे, कंपनी म्हणण्यापेक्षा भारतातली नंबर 1 कंपनी आज आलेली आहे आणि जगातल्या टॉप मोस्ट कंपनी जे बिझनेसमॅन आहेत त्यामध्ये आज reliance इंडस्ट्रीजचे जे चेअरमन आहेत मुकेश अंबानी, आज त्यांचं नाव घेतलं जातं. त्यामुळे ही जी कंपनी आहे ही टॉप कंपनीमध्ये असते. तर ह्या कंपनी आपल्या portfolio मध्ये असणारा कधीही चांगलाच आहे. कंपनीने आतापर्यंत ग्रोथ जी आहे ती सस्टेनेबल ग्रोथ दिलेली आहे आणि कायम अपवर्ड साईडलाच दिलेली आहे.
तुम्ही आता बघितलं की कंपनीचा जो झालेला आहे स्टॉक हा स्प्लिट पण झालेला आहे. तर आता बघूया आपण कंपनीचं आतापर्यंत कशा पद्धतीने मागचे quarterly रिझल्ट्स कसे दिलेले आहेत. तर reliance इंडस्ट्रीज ही आपण इथं बघतोय कंपनीची जी इन्फॉर्मेशन यामध्ये दिलेली असते ती Reliance Industries was founded by Dhirubhai Ambani, म्हणजे धीरूभाई अंबानीची ही कंपनी आहे आणि यामध्ये त्यांचे प्रमोटर्स म्हणजे प्रमोटर होल्डिंग कंपनीचं जे आहे ते 50% स्टेक होल्डिंग आहे याच्यामध्ये. तर कंपनी ही ऑइल टू केमिकल सेगमेंटमध्ये कंपनी आहे. प्रॉस म्हणजे पॉझिटिव्ह पॉईंट्स काय कंपनीचे आणि निगेटिव्ह पॉईंट्स काय बघायला गेलं तर कंपनीचे पॉझिटिव्ह पॉईंट्स आहे की कंपनीने त्यांचं डेप्ट कमी केलेलं आहे आणि कंपनीचं जर निगेटिव्ह म्हणता येणार नाही पण एक छोटंसं त्यांनी दिलं की निगेटिव्ह 8.71% कंपनीने आतापर्यंत गेल्या 3 वर्षामध्ये रिटर्न दिलेला आहे. तर आतापर्यंत जर quarterly रिझल्ट बघितले तर कंपनीचा सेल्स हा सस्टेनेबल ग्रोथ आहे, त्याचा कंटिन्युअसली ग्रोथ होत गेलेली आहे बघा त्याची. तर मागच्या काही क्वार्टर्समध्ये जर आपण रिझल्ट बघितले तर 2021चा जर रिझल्ट बघितला आपण तर त्या कंपनीचं जर सेल्स बघितला आपण तर 1,67,611 करोड एवढा सेल्स होता आणि व्हेअरॅज तो सेल्स आज 2024 मध्ये 2,31,535 झालेला आहे. तर नक्कीच ह्या कंपनी आपल्या जर portfolio मध्ये 2021 साली जर आपण त्या शेअर आपल्या portfolio मध्ये घेतला असता तर आपल्या portfolio सुद्धा हा याच पटीने वाढला असता. तर कंपनीचं जे नेट profit आहे तर तेही सुद्धा वाढत गेलेलं आहे. तर नेट profit जर बघितलं तर 15,479 करोड हे 2021 मध्ये होतं आणि ते आज 19,323 करोड आहे. तर अशा पद्धतीने हे कंपनीचं profit ही वाढत गेलेलं आहे. त्यानंतर इथे जर बघितलं कंपनीचं तर रिटर्न ऑन इक्विटी कंपनीने गेल्या 10 वर्षामध्ये 10% या CAGR रिटर्ननी दिलेला आहे. 5 वर्षामध्ये 9% दिलेलं आहे, 3 वर्षामध्ये 9% आणि गेल्या 5 वर्षामध्ये गेल्या जो वर्ष संपलं तर त्यामध्ये सुद्धा त्यांनी 9% दिलेला आहे. शेअर होल्डिंग पॅटर्न जर आपण बघितला तर प्रमोटरकडे कंपनीचे शेअर आहेत 50.24. त्यानंतर FII म्हणजे फॉरेन इन्व्हेस्टर, तर फॉरेन इन्व्हेस्टर जर बघितलं तर 20.17% त्यांचं इन्व्हेस्टमेंट आहे. त्यानंतर डोमेस्टिक इन्व्हेस्टमेंट 18.24 इन्व्हेस्टमेंट्स आहे त्यांची. त्यानंतर गव्हर्नमेंटची 0.85 त्यामध्ये स्टेक होल्डिंग पॅटर्न आहे त्यांचं शेअर होल्डिंग पॅटर्न आणि पब्लिकली जे आहेत ते 11.18. तर अशा प्रकारे या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न आहे. तर त्याचप्रमाणे आपण आता कंपनीचे काही टेक्निकल्स बघणार आहोत. जसे की reliance चा आपण चार्टकडे आपण बघणार आहोत. तर हा चार्ट जर तुम्हाला दिसत असेल तर हा चार्ट कंपनीचा सांगतोय इथे की इथे हा कंपनीचा हाय आहे 1605.
कंपनीचा जर चार्ट बघितला आपण तर कंपनीचा चार्टमध्ये आपण दिसतो इथं की 1605चा हाय कंपनीने आतापर्यंत दिलेला आहे 15 जुलै 2024 रोजी आणि आज जर लोएस्टला कंपनी आलेली 1222चा जर त्यांनी आतापर्यंत लोला गेलेला आहे. तर कंपनीचं जर आपण बघितलं, हा RSI आहे आणि हा RSIचा मुव्हिंग ॲव्हरेज आहे. येलो जी लाईन दिसते RSIची मुव्हिंग ॲव्हरेज आहे आणि हा RSI. जर RSI कंपनीचा 60च्या रेंजमध्ये असेल तर हा बाईंग झोनला असतो. आणि जर आपण मागचे व्हिडिओ जर तुम्ही माझे बघितले तर त्यामध्ये मी एक्सप्लेन केलं होतं की RSI 40च्या रेंजला असेल आणि 40च्या खाली घ्यायचा असेल तर तो सेलिंग झोनला असतो. तर 40च्या जवळपास आल्यानंतर हा कुठलाही प्रकारचा कुठलाही कंपनीचा स्टॉक जो आहे तो बाईंग झोनला येतो. तर त्याचप्रमाणे हा जो स्टॉक आहे आज जर बघितला तर ह्या इथे तो आता 36चा झालेला आहे. आणि जर इथे बघितलं तुम्ही हा जो त्याचा जो येलो लाईन आहे ही येलो लाईन त्याची मुव्हिंग ॲव्हरेज आहे त्याची 40-42. तर इथे मुव्हिंग ॲव्हरेज ज्या ज्या वेळेस इथे मुव्हिंग ॲव्हरेजला कट करून गेलेला आहे त्या वेळेस इथे तो हायरला गेलेला आहे. बघा इथे सुद्धा इथे जसं बाईंग रेंजला गेलेला आहे, इथे बाईंग रेंजला गेलेला आहे, इथे बाईंग, इथे त्यानंतर हा साईड वेजला गेला. एवढा जो आहे हा पिरियड डिसेंबरचा, सप्टेंबर टू डिसेंबर हा कंटिन्युअसली हा साईड वेजमध्ये गेलेला आहे आणि अजूनही तो डाऊन ट्रेंडमध्येच आहे. मे बी इथे जाण्याची शक्यता आहे. तर हा होता कंपनीचा टेक्निकल Analysis. या कंपनीचे आपण आता RSI बघितलाय, कंपनीचं चार्ट बघितलाय आणि त्याचप्रमाणे आपण आता reliance इंडस्ट्रीजची पूर्ण इन्फॉर्मेशन यामध्ये बघितली, ज्यामध्ये फंडामेंटल्स आपण येतो. कंपनीचे फंडामेंटल्स हे एकदम स्ट्रॉंग आहेत, त्यामुळे आपल्या portfolio मध्ये नक्कीच ही कंपनी असायला हरकत नाही. तर हे होतं आजचं reliance इंडस्ट्रीज या कंपनीचं विश्लेषण. असंच नवीन नवीन आणि बाकीच्या Nifty 50 कंपनीचं विश्लेषण आणि फंडामेंटल्स Analysis माहिती जर तुम्हाला हवी असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.